शेतकऱ्यांसाठी आताच्या क्षणाच्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या. चला तर बघूया सर्वात प्रथम बातमी. कपाशीचा पीक विमा अपडेट. कपाशीच्या विमा तक्रारी निकाली काढा. पावसामुळे कापूस खराब झाला अशा परिस्थितीत विमा कंपनीकडे शेतकऱ्यांनी तक्रार दाखल केल्या आहेत. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. कृषी मंत्र्यांचे शेतकऱ्यांना मोठा दिलासा. शेतकरी डीमार्ट अमेझॉनला जोडला जाणार, कृषी मंत्र्यांनी दिले निर्देश. कृषी विभागाने स्वतंत्र ॲप विकसित करून डीमार्ट अमेझॉन ओपन केला. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. मोदीच्या गॅरंटीत शेतकऱ्यांना स्थान नाही. मोदींच्या गॅरंटीत शेतकऱ्यांना स्थान का नाही? सरकारचा शेतकरी विरोध निर्णयाचा सपाटा. एकीकडे शेतमालाच्या आयातीत ओघ सुरू असताना कांदा निर्यात बंदी, गहू निर्यात बंदी, तांदूळ निर्यात बंदी, साखर निर्यातीवर निर्बंध असे निर्णय घेऊन केंद्र सरकारने शेतकऱ्यांचा बळी घ्यायचा चांगलाच बांधला आहे. समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. रब्बी पीक कर्जाबद्दल मोठी अपडेट. रब्बीचे पीक कर्ज वितरित आतापर्यंत पंचवीस टक्क्यांवरच. सोलापूर जिल्ह्यातील बँकांनी केवळ पाचशे पंधरा कोटी चौवेचाळीस लाखांचे म्हणजेच पंचवीस टक्क्यांपर्यंतचे कर्ज वितरित केले आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांचे कर्जमाफीचे घोडे अडले तरी कुठे? शेतकरी कर्जमुक्तीचं घोडं अडलं कुठं? आता जिल्हा स्तरावरून माहिती संकलित करण्याचे आदेश. या योजनेपासून लाखो शेतकरी वंचित राहिले आहेत. या शेतकऱ्यांना माहिती आता जिल्हा स्तरावरून संकलित केली जाणार आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. लोकांची पहिली पसंती भाजपाला. लोकसभा निवडणुकीबाबत पीएम मोदींचा मोठा दावा. ते म्हणाले, अवघ्या दोन दिवसात दोन हजार तेवीस संपून दोन हजार चोवीस सुरू होणार आहे.
और आपको गैस मिला, बिजली मिली, घर मिला, अनाज मिला।
पुढच्या वर्षी लोकसभा निवडणूक आहे, त्यामुळे सत्ता कुणाच्या हातात जाणार याची सर्वांनाच उत्सुकता लागली आहे. गेल्या दहा वर्षापासून सत्तेत असलेले बीजेपी पुन्हा विजयी होणार की इंडिया आघाडी मुसंडी मारणार हे येत्या काही महिन्यात कळेलच. या दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याबाबत एक मोठा दावा केला आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. मनोज जरांगे यांच्या शिष्टमंडळाची केली मैदानाची पाहणी. वीस जानेवारीपासून मुंबईत उपोषण. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील येत्या वीस जानेवारीपासून मुंबईत उपोषण करणार आहेत. योग्य उपोषण स्थळासाठी मुंबईतील मैदानाची जरांगे यांच्या शिष्टमंडळाने शुक्रवारी पाहणी केली. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. नरेंद्र मोदींच्या हस्ते लवकरात लवकर राम मंदिराचे उद्घाटन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यासाठी अयोध्या सज्ज झाली असून शहरात मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. शहरात भव्य दिव्य रूप देण्यासाठी फुलांनी सजविले जात आहे. पंतप्रधानांच्या हस्ते नव्याने विकसित केलेल्या रेल्वे स्थानकाचे व आंतरराष्ट्रीय विमानतळाचे उद्घाटन करतील. या विमानतळाला महर्षी वाल्मिकी यांचे नाव देण्यात येणार आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी.
अवकाळीने हातातोंडाशी आलेला घास पळवला, शेतकऱ्यांना तातडीने मदत द्या. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. दुष्काळी परिस्थितीत खरीप पिकांची अंतिम पैसेवारी अठ्ठेचाळीस पैसे. जिल्हाधिकाऱ्यांनी जाहीर केली पैसेवारी. महिनाभरापूर्वीच जिल्ह्यात दुष्काळ सदृश्य परिस्थिती घोषित. एक्कावन्न महसूल मंडळात दुष्काळ सदृश्य परिस्थिती. महिनाभरापूर्वी अकोला जिल्ह्यातील सातही तालुक्यातील बावन्न पैकी एक्कावन्न महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती जाहीर करण्यात आली असून सवलती लागू करण्यात आल्या. चालू आर्थिक वर्षातील अंतिम पैसेवारी जिल्हाधिकाऱ्यांनी एकोणतीस डिसेंबर पर्यंत जाहीर केली. त्यानुसार जिल्ह्यातील लागवडीयोग्य नऊशे नव्वद गावापैकी खरीप पिकांची अंतिम पैसेवारी अठ्ठेचाळीस पैसे म्हणजेच पन्नास पैशांपेक्षा कमी आल्याचे वास्तव्य दिसून आले आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. रिचार्ज केल्यानंतरच मिळेल वीज, पैसा संतापाच बत्ती होणार गुल. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. आंतरजाती विवाह केला तर मिळेल पन्नास हजारांचे अनुदान. आंतरजाती विवाह करणाऱ्या जोडप्यांना शासनाकडून प्रोत्साहनपर पन्नास हजार रुपये अनुदान देण्यात जाणार आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. तीनशे पंच्याहत्तर कोटींच्या भरपाईसाठी जानेवारीत होणार सुनावणी, राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. खरीपापाठोपाठ रब्बीतही बोगसपणा, कृषी विभाग व पीक विमा कंपनी करणार पडताळणी. बापरे, पेरणी सव्वा तीन लाख हेक्टरची आणि पीक विमा साडेपाच लाख हेक्टरचा. तीस टक्के जास्तीचा पीक विमा अपेक्षित. एकूण क्षेत्राच्या तीस टक्के जास्तीचा पीक विमा शेतकऱ्यांनी उतरविणे अपेक्षित आहे. एखादा शेतकरी थोडेफार क्षेत्र वाढवून दाखवू शकतो, परंतु त्यापेक्षा अधिकचा विमा हा क्षेत्र वाढवून पैसे लाटण्याचा डाव असल्याचे मानले जात आहे. खरे तर पन्नास एकर शंभर एकर असे क्षेत्र दाखवून विमा भरणारे शेतकरी नसतात. हे बाहेर राज्य व राज्यातील असल्याचे यापूर्वीची माहितीमधून समोर आले आहे.